हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आता माझे संध्याकाळचे सात. तर मला आज काही दिवसभर ब्लॉग बनवायला वेळ भेटलाच नाही, तर भरपूर असे कामं आणि ते पोरांचं आज सुट्टी असल्यामुळं पोरांचं एक वेगळंच होतं. तर त्यांना आवरता आवरता पुरा हाल झालं. तर आत्ता चहा वगैरे माझा झालेला आहे. तर तुमचा सगळ्यांचा झाला का चहा?
मला पण दे.
आणि माऊली चहा मागतोय. तर माझे दिवाबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर आज मी छान असं हे आगळ्या वेगळ्या पद्धतीनं कमी साहित्यात कच्च्या टोमॅटोची चटणी बनवणार आहे. तर खूप दिवसातून मी आता चटणी आणि छान असं वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर चला म्हणलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. तर चला मग इथं ना मी पाच वांगी घेतलेले आहेत आणि इकडं चार पाच कांदे पण घेतलेले आहेत आणि हे कच्चे टोमॅटो. तर छान असं आपल्याला कच्च्या टोमॅटोची चटणी बनवायची आहे. तर खूप छान असं लागतं आणि त्याच्यासोबत आज बाजरीच्या भाकरी बनवणार आहे. आणि इकडे मी थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आणि इकडे आपले सगळे मसाले तर आहेतच मसाला डब्यात,
अगं
जिरी हळद वगैरे सगळं आहेच, धन पावडर ते सगळं तर मसाले आहेत रोजचेच. आणि मी अगोदर ना ह्याची साल काढून घेणार आहे सगळी. हे ना वांग्याची सगळी साल काढून घेणार आहे मी. अशा प्रकारे सगळी साल काढून घेणार आहे. माऊली काय तू आगावपणा लावलाय आणि माऊलीचा ना आज नुसता आगावपणा, आज नुसता आगावपणा. मला ना कांद्याने खरंच रडवलं बरं का. भरपूर असं कांदा तिखट आहे. तर माझं कांदाचं बारीकसं छानसं कांदा चिरून झालाय.
माऊली
इकडे मी अशा प्रकारे वांग्याची हे काढून घेतले, सगळे देठं वगैरे काढून घेतलेत. ते छानशी बारीक कोथिंबीर चिरलेले आणि टोमॅटो पण मी तसंच बारीक चिरलेले. तर आज ना सुट्टी असल्यापासून ना सकाळपासून ना तर रात्रीच्या रात्रीपर्यंतच इतकंसं पोरांचा गोंधळ चाललेला आहे, लय सांगापणा चाललेला आहे.
हाय
चला मग करून घेऊया आपण.
मम्मी, हा कांदा कसलाय?
चांगलं आहे की बघा माऊली,
अगं कसं जुळून जुळून आले.
ते डबल कांदा आहे माऊलीचा आणि अक्षराचा आज इतकं गोंधळ चाललाय ना काय विचारूच नका. सकाळपासून नको नकोच केले. तर मला आज व्हिडिओ सुद्धा बनवायला आला नाही, का वेळच नाही भेटला. मी ना अगोदर ह्याच्यामध्ये तेल ओतणार आहे कढईमध्ये आणि आपली कढई पण मस्त असे तापलेले, थोडंसं तेल तर खूप छान लागतं आणि वांग ते भरीत पण सॉरी टेस्टी पण लागतं. ह्याच्यामध्ये हे सगळे वांगे टाकून देणार आहे. ह्याच्यावरती असं एक झाकण पण ठेवणार आहे.
आणि खूप छान होतं भरीत पण आपलं वांग्याचं. आणि मी आता एक दहा मिनिटं असं वाफलवून घेणार आहे छान असं. आणि आता बघूया आपल्या दहा मिनिटं झालेले आहेत आणि छान असं वांग्याचा एकदम सरसर आवाज यायला लागलाय. हे बघा खूप छान असं वांगे भाजले. तर वांग्याचे काय करपले वगैरे काहीच नाही. तर काढून घेऊया वांगे. आणि हेच तेल ठेवूया, तर ह्याच तेलामध्ये गरम करूया, परतून घेऊया. तर खूप छान असं आहे. चला मग आता हे मी सोलून घेते वांगे. तर मी अगोदरच फिरके वगैरे बघितले, तर अजिबात फिरके वगैरे काय नाही, पांढरे शिपट वांगे. तर
पोरगं बघ, पोरगं बघ.
तर छान असा आपला कांदा पण परतून झालेला आहे. तर पोरांमुळे ना थोडासा कांदा आपला करपला, म्हणजे अशा प्रकारे मी छान असं बारीक केलेले. तर हे चिरून घेतलेले उलटांनी. तर मस्त असं धना पावडर टाकूया, थोडीशी हळद टाकूया आणि थोडी जिरी, थोडंसंच तिखट टाकूया कारण पोरं खात नाहीत ना जास्त तिखट झाल्यावर. आणि इकडे थोडंसं किचन किंग मसाला पण टाकूया. तर खूप छान असं लागतंय आपलं भरीत. बास इतकंच. आणि चला मग मस्त असं परतून घेऊया. तर बाजरीच्या भाकरी सोबत ना एकच नंबर लागतंय वांग्याचं भरीत. तर तुम्हाला आवडतंय का नाही काय माहित नाही मला, तर आमच्यात तर खूप आवडतंय घरात सगळ्यांना. भाजी नाही आवडत पण भरीत आवडते सगळ्यांनाच. तर अशा प्रकारे मस्त आपलं छान असं भरीत झालेलं आहे. थोडंसं मीठ टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया. चला मग टोमॅटोची चटणी पण बनवायची आपल्याला. अशाच पद्धतीनं छान असं आपलं भरीत झालेलं आहे तयार. चला आता मग टोमॅटो पण टाकून घेऊया ह्याच्यात. तर मी टोमॅटोच्या चटणीमध्ये अशी हिरवी मिरची बारीक करून टाकणार आहे. छान असं हिरवी मिरची आपली बारीक केलेली आहे. अशा पद्धतीने मस्त असं आपलं छान असं ना आता हे भाजलेला टोमॅटो कांदा मस्त असं तळून झालेला आहे, भाजून झालेला आहे. आणि मी थोडीशी आता हिरवी मिरची टाकणार आहे. छान असं मिक्सरला फिरवून घेतलेले मी. इकडे थोडीशी कोथिंबीर पण टाकूया.
तर अशा पद्धतीनं छान असं मी टोमॅटोची चटणी बनवते, कच्च्या टोमॅटोची. आणि टोमॅटोची चटणी सुद्धा छान लागते बरं का. बाजरीच्या भाकरी आणि टोमॅटोची चटणी तर खूपच छान लागते, एकच नंबर, काय विचारूच नका. तर लिंबू वगैरे काहीच पिळणार नाही मी, तर थोडीशी हळद टाकणार आहे, तर कारण जास्त हळद आम्हाला आवडत नाही. आणि धनं पावडर पण टाकणार आहे तुमचा. तर बस इतकंच. आणि थोडीशी आपली जिरी टाकणार आहे मी, थोडंसं तेल ओतणार आहे, कारण जिरी तळायला नको का. बस इतकंच. आणि आपलं हे किचन किंग मसाला तर सगळ्यासाठी चालतंय, ती पण टाकूया आपण थोडीशी, कारण टेस्टी वाढल. आणि थोडंसं मीठ. तर झाली आपली मस्त असं टोमॅटोची चटणी. छान असं टोमॅटोची चटणी झाली आपली बनवून. तर आता मला बनवायच्यात भाकरी. आपलं छान असं वांग्याचं भरीत आणि टोमॅटोची चटणी तर बनवून झालेले. तर इकडे छान असं भाकरी बनवायची चालू आहे माझं बाजरीच्या. तर असा बेत आहे आपला संध्याकाळच्या जेवणाचा. तर कसा वाटला तुम्हाला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला मग आजचा व्हिडिओ तर स्टॉप करूया आणि परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.